Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी मराठा विद्या प्रसारकचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नांदगाव येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. बक्षीस वितरण देखील करण्यात आले. नांदगाव तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने नांदगाव शहरातील मराठा विद्यालय प्रसारकचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात येऊन बक्षीस वितरण देखील करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष विजय पाटील, विधानसभा अध्यक्ष विनोद शेलार, युवक तालुका अध्यक्ष सोपान पवार, राजेंद्र लाटे, अशोक पाटील, देवदत्त सोनवणे, वाल्मिक टिळेकर, बाळासाहेब देहाड देहा देहाडराय, विश्वास आहेरे, महेश पवार, दया जुनरे, शिवा सोनवणे, शंकर शिंदे, जगदीश सुरसे, सागर आहेरे आदीसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि खेळाडू प्रशिक्षक उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.